संतोष भाऊ, या ठिकाणी अ, जुन्नरकर मोठ्या संख्येने अ, मुंबईत दाखल झालेत. नेमकी मागणी काय आहे? मंत्रिपद अ, पदाबाबत काही ग्रीन सिग्नल भेटलाय का?
नाही, अजून तसं काही नाहीये, पण आम्ही इथं मागणी करायला नाही आलो, आम्ही इथं विनंती करायला आलोय. आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून शिवभूमीला अजून कधीही मंत्रिपद भेटलेलं नाही आणि राजकारणाच्या गणिताच्या पलीकडे हे मंत्रिपद आहे. राजकारणाच्या व्यासपीठावरती काही गणित राजकीय झाली तरी शिवभूमीचा कुठलीही उंची कमी होणार नाही, यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे नक्कीच निर्णय घेतील. आणि ही तिन्ही मंडळी छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन महाराष्ट्रामध्ये राजनीती करतात आणि छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे ती किल्ले शिवनेरी आहे. छत्रपतींचा विचाराची सुरुवात ही शिवभूमीतून झाली आणि याची आम्हाला खात्री आहे की ह्या जुन्नर तालुक्याला मंत्रिपद शंभर टक्के भेटेल आणि ही तिन्ही नेते जे आहेत ते छत्रपतींचा विचार घेऊन जातात, ते शंभर टक्के शिवजन्मभूमीला मंत्रिपद देतील. फक्त आम्ही इथं जे आलेलो आहोत, कारण की आपण राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना तालुक्याचा विकासही व्हायला पाहिजे, महाराष्ट्राचा विकासही झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही कुठली मागणी तर आहेच आमची, पण आमची विनंती आहे आणि त्यासाठी हजारो शिवरायांचे मावळे हे मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निवासस्थानाजवळ विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
वरिष्ठ नेत्यांशी काही अ, चर्चा झाली का या संदर्भात? काही चर्चा झाली?
नाही, वरिष्ठ नेत्यांशी मागणी झालेली आहे, चर्चा झाली आहे आणि ह्यामध्ये विशेष करून आम्हाला या ठिकाणी असं जाणवलंय तर सगळेच पक्षाचे नेते, जुन्नर तालुक्यात जेवढे काही पक्ष आहेत ते सुद्धा नेते यामध्ये सहभागी आहेत, त्यांचे कार्यकर्ते सहभागी आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं तरी म्हणणं आहे की राजकारण हे निवडणूक ही संपलेली आहे, पण शिवजन्मभूमीचा आमदार, शिवजन्मभूमीचा जो एक प्रत्येक मावळा आहे याला न्याय भेटला पाहिजे. आणि वर्षा बंगल्याच्या समोर आम्ही सगळे उपस्थित आहोत आणि सगळ्यांचं म्हणणं एकच आहे का शिवभूमीची उंची कुठल्याही भावात कमी झाली नाही पाहिजे आणि मला पूर्ण खात्री आहे का ही उंची या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कमी होऊन देणार नाही आणि नक्कीच शिवभूमीला या ठिकाणी मान सन्मान भेटेल, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही.